हॅलो फ्रेंड्स, या नाश्ता करायला संध्याकाळचा कसा वाटतोय या तुम्ही. चला आता काय बनवायचं याचं, चला मग बनवूया. आता सगळ्यात आधी आपण आहे ना ते सगळं कॉर्नचा जो कपडे <laughs> कपडे म्हणणार आपण किंवा काही म्हणा, त्याचे साल जे आहे ते काढून घेऊया. आणि ते कसं आहे, मी ना माझ्या मामाच्या गावाला गेली का तिथे ना असंच भेटाय म्हणजे तिथे मळ्यात आहे ना असे खूप मस्त राहायचे. तर त्याच्यानंतर आहे ना आम्ही कच्चंच खायचो. कच्चा पण इतका छान लागतो ना, असं गोड गोड मस्त. पण तो कधी लागतो जेव्हा तो कवळा असतो. आणि हा काय हा अजून अजून कवळाच आहे, पावसाळा चालू आहे म्हटल्यावर. आणि पावसाळा असला का हे सगळ्यांच्याच घरात असतंच, म्हणून तुम्ही हे नक्की करून पहा. सगळ्यात आधी आपण त्याचे दोन तुकडे करून घेऊया. दोन तुकडे का बरं करायचे, कारण त्याला आपल्याला नीट कट करता आले पाहिजे त्याचे दाणे. सगट असलं तर कापता नाही येणार ना, म्हणून. चला मग आपण कापूया. मला थोडं अवघड जात होते कारण चाकू जो आहे त्याला धार नव्हती जास्त, पण तरी धार नसली तरी ते मक्याचे दाणे कसे नरम असल्यामुळं पटकन कट होतात. अशा पद्धतीने सगळं काढून घेऊया आपण. असे मस्त वाटतात ना, असे वाटतात कच्चंच खाऊन घ्यावं, पण मग आज तुम्हाला recipe दाखवायची म्हणून नाही काढूया. आणि माशा तर अशा वैताग देतात ना, किती हुसकल्या तरी ऐकतीच नाही त्या. धूप लावा नाही तर काही लावा, तुमच्याकडे जर असेल ना काही तर मला कमेंटमध्ये नक्की सजेस्ट करा, त्याच्याने मी ते वापरीन आणि हे माशा सगळ्या निघून जातील. तरी मी एकसुद्धा माशी त्याच्यावर बसून दिलेली नाही आहे. आणि चला तर आता बन सगळे माझे झाले दोन्ही पण कट करून सगळे दाणे वगैरे काढून झाले. आता ते ना आपण एका भांड्यामध्ये टाकून घेऊया चांगले सगळे. असं खोलगटच थोडं घ्या भांडं, त्याच्याने कसं हलवता येईल. आणि सगळंच आता त्याच्यामध्ये आपण टाकूया आलं टाकूया सगळ्यात आधी, लसूण, मिरची, हळद. आता दोन चमचे ना मी तांदळाचं पीठ टाकलं, त्याच्याने कसं न खुशखुशीत होतील. आणि चार पाच चमचे बेसन पीठ टाकले आणि मीठ टाकले. कढई आता तेल टाकून देऊया म्हटलं तवर मग हे बॅटर मिक्स करू, मग ते तवर ते तेल तापल ना, पाणी टाकून आपण चांगलं मिक्स करून घेऊया भज्यांचं पिठासारखं. आणि चांगल्या पद्धतीने असं मस्त एकजीव करून घेऊया. आता तेल तापलं आहे म्हटलं बघूया. तर आता एक दाणं टाकून बघितला, आता चांगलं तळ हे गरम झालं आहे ते तेल. मग आता सगळे सो एक एक करून छोटे छोटे आपण पकोडे करून घ्यावा. त्याच्याने कसं कुरकुरीत होतील अजून जास्त, त्याच्यासाठी असं मस्तपैकी तडतड आणि हलव मधून मधून हलवत पण राहा की त्याच्याने कसं मोकळे मोकळे होतील, थोडे जास्त एकत्र होणार नाही त्याच्यासाठी. आता चांगलं चॉकलेट ब्राउनिश कलर येस्तवर राहू द्या. आणि पावसाळा असला का एक प- खाऊशी वाटतातच ना गरम गरम भजे. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले होते आ डाळींचे, आता याचे मक्याचे. आणि नेक्स्ट जो व्हिडिओ बनवेल मी त्याच्यामध्ये मी म्हटलं बघूया कसलं बन भेटतं आता काय, जे जे घरात अवेलेबल राहील त्याच्याने बनवूया. बाहेर असा मस्त असा पाऊस चालू होता, खूप हवा पण चालू होती, मधून मधून राहून राहून येतोच येतो पाऊस. मग आता का माझ्याकडे बटर पेपर नव्हता त्याच्यामुळे मी कागदावर काढून घेतले. मस्तपैकी कॉफी केली, ती कॉफी मी कपात घेतली. हे बघा असं मस्त गरम गरम तुम्हाला वाफा दिसतच असतील. आणि मी दुकानात गेली होती त्याच्यामुळं, आणि मस्त पाणी चालू होतं पाऊस, आणि मी ते खा मस्त खाता खाता दुकानात उभी होती खात खात. आता तुम्ही म्हणशाल दुकानात का बरं खात होती, तर दुकानात जास्त उजेड होता ना म्हणून, दुकान आणि गिऱ्हाईक पण नव्हतं त्याच्यासाठी. मस्त गरम गरम coffee. Like and subscribe. Bye.